तिला कशाला हात लावलात? तिला कशाला हात लावलात? मारला तिला, हात लावायचा नाही. सगळं रेकॉर्ड होतोय, लक्षात ठेव.
तुम्ही जो व्हिडिओ बघितलात तो 21 जून 2025 रोजीचा आहे. गोव्याला चिटकून असलेल्या महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुक्यातील दाभोली गावात जमिनीच्या वादावरून तुंबळ हाणामारी झाली. परप्रांतीय महिलांच्या गँगनं दुधाच्या व्यवसायावर उदरनिर्वाह करणाऱ्या शिरोडकर कुटुंबातील दिव्या शिरोडकर, संजना शिरोडकर, चंद्रभागा शिरोडकर आणि सायली शिरोडकर यांना जबर मारहाण केली. एका गुजरातीनं त्यांच्या जमिनीतील एक हिस्सा नातेवाईकाकडून परस्पर विकत घेतल्यानंतर बाकीची जमीन बळकावण्यासाठी ही गुंडागर्दी सुरू असल्याचा आरोप शिरोडकर कुटुंबियांनी केला आहे. आश्चर्य म्हणजे या घटनेला 10 दिवस उलटले तरी वेंगुर्ले पोलिसांना त्याचं काहीही सोयरसुतक नव्हतं. शेवटी 1 जुलै रोजी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक आणि परशुराम उपरकर यांनी पीडितांना घेऊन police स्थानकात जाऊन निरीक्षकांना तक्रार नोंदवून घेण्यास भाग पाडलं. परप्रांतीय धनदांडगे प्रशासकीय यंत्रणांना हाताशी धरून गोव्यातील जमिनी बळकावत असल्यानं गेल्या काही वर्षांपासून गोव्याची शांतता बिघडली आहे. आता हे लोण गोव्याशेजारील महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील पोचल्याचं स्पष्ट झालंय.
तिला कशाला हात लावलात? तिला कशाला हात लावलात? मारला तिला, हात लावायचा नाही. सगळं रेकॉर्ड होतोय, लक्षात ठेव.
आश्चर्य म्हणजे हाणामारीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरून व्हायरल झाला तरी वेंगुर्ले पोलिसांनी त्याची अजिबात दखल घेतली नव्हती. शेवटी 1 जुलै रोजी माजी आमदार वैभव नाईक आणि परशुराम उपरकर यांनी पीडितांना घेऊन police स्थानकात जाऊन निरीक्षकांना जाब विचारला. यावेळी पीडित महिलांनी पोलिसांची चांगलीच खरडपट्टी काढली.
मी मग त्यांना काय बोलली, हो सर, तुम्ही काम करू नका इथे, ही जमीन आमची आहे, बरोबर की नाही? जमीन आमची आहे, तुमचं काय आहे ते कोर्ट मॅरेज चालू आहे. 20 तारीखला केस चालू झाली आणि 21 तारीखला ह्यांनी येऊन संपूर्ण कुंपण केलं. म्हणजे 78 मध्ये जी जमीन आहे, 79 मध्ये जी जमीन आहे, त्याला पूर्ण क्षेत्रात त्याने कंपाऊंड केलं. मी बोलली, हे कंपाऊंड तुला करायला अधिकार नाही, ही जमीन मालक मी आहे, बरोबर की नाही? मालक मी आहे, तुम्हाला हा अधिकार कोणी दिला? तर नाही, मी जमीन हे कुंपण करणार, तुम्ही काय ते करून घ्या. आणि सरळ त्या बायकांना, म्हणजे जी कोण हल्लेली 30-40 बायका, पुरुष, बायका होती, 15 एक बायका होती आणि 20-25 पुरुष होते. पुरुष बाहेर बाहेर राहायचे आणि ह्या बायकांना पुढे अंगावर आमच्या तिघांच्या पाठवायचं. मी जे जितकी जायची माझ्या जमिनीच्या हक्कामध्ये तितकी मला ओढून काढायची. मला मारलं, ढिला भरपूर मारलं आणि माझ्या त्या बाईने एका माझ्या तोंडात वगैरे मारलं, मारलं माझ्या तोंडात. मी म्हटलं, मी एवढी नाही, कशी
नाही, ऐका तरी, पण तुम्ही मोबाईलला बघितल्यावर
हा, ओळखू शकतो, ओळखू शकतो. कारण काय, हाच मोबाईल आहे फक्त.
आता काय माहिती आहे, ह्याच्यावर तुम्ही आता काय कारवाई करणार सांगा?
मी माझ्या
नाही, नाही, काय राईटची काय कारवाई करणार? तिला मारलंय साहेब.
हो, मारल्याबद्दल.
तिला मारले, केसे उपटले, असे राईट.
ती माणसं होती ना, त्यांनी आडवी टाकली हिला आणि नाटक होते आणि तिथे पाणी वाचतो, घोळाचं पाणी वाचतंय. कोणाला पुरुष यायला दिलं नाही ना त्याला. आणि तो एक पुरुष आहे ना व्हिडिओमध्ये, हा पुरुष आहे, बरं दाखवते तुम्हाला, दाखवतो. तो पुरुष काय करायचं माहितीये? जमीन आमच्या भलकाची आहे, तुम्ही यायचं नाही आतमध्ये, आमच्या भलकाचं आहे जमीन, अशी करून करून ते न्याय द्यायलाच पाहिजे. मला न्याय पाहिजे, मी गप्प बसणार नाही, मला काहीही जाते. आणि हा धरून तीनदा अटॅक झालेला आहे आमच्या जवळ. का तुम्ही? तुम्ही साईडवर या. आमका ज्यावेळी आमका पाण्याची सोय नाही
नाही, नाही, आम्ही काय करतो, पोलिसांना आता 2 दिवसाची वेळ देऊया.
हा.
यांच्यावरती ठक्कर ठक्कर.
मी माझ्या निर्णयावर ठाम आहे. त्यांचा काय विषय येत नाही.
आणि तुम्हाला आम्ही भेटलो काय कधी?
नाही, कधीच विषय नाही झाला आमचा.
आम्ही आज तुमच्या
आम्ही तुम्ही व्हिडिओ बघितला, आम्हाला कोणाचा पार्टी वगैरेचा विषय काय नाही. आम्ही गोरगरीब माणसं आहे.
आम्ही तुम्हाला म्हणून सांगतो. आता काय
पक्ष म्हणून आम्ही आलो नाही, हे लक्षात घ्या. स्थानिक जिल्ह्यातल्या महिलांना मारहाण झाली आहे आणि ते आपण परप्रांतीय महिलांनी मारहाण केली, म्हणजे बाहेरच्या बाहेरून आले म्हणून आम्ही तिथे भेटायला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बाकी तुमचा जमिनीचा विषय, कोर्ट कचेरी काही घेणं देणं नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर.
पण अशा प्रकारची मारहाणीची घटना, महिलांना मारहाण
यांनी यांनी सत्य परिस्थिती यांना माहिती आहे आमचं कसं आहे आणि काय आहे.
बोलले बोलले.
हा?
नाही नाही, तुमची सत्य आम्ही तुमच्यावर होतो, तुम्ही काळजी करू नका. या आता योग्य असलेल्या गुन्हे नोंद तुमच्यावर.
मला काही होणार नाही.
डायरेक्ट मारून टाकायची धमकी देतात.
कोण?
तेच मारून टाकायची धमकी देतात.
नाही,
घ्या, घ्या,
आमच्या पोरी आता हे पोरी आहेत ना, त्यांना बाहेर पडायची पण भीती वाटते.
स्टेटमेंट मध्ये
त्या दिवशी police आले ना?
कारण चालत जातात ना आले संपूर्ण वेळ आमच्याकडे गाडीवर
आजूबाजूची माणसं होती.
त्याच्यातून तीन माणसांना फक्त घेऊन गेले, सगळ्यांना का नाही नेलं? सगळी माणसं दिसतात ना, मग सगळ्यांना का नाही नेलं?
साहेब, police आले.
तीन माणसं कुठले होते? तीन माणसं कुठली घेऊन गेले?
कोणती आम्हाला नाव पण नाही माहिती.
आम्ही आमच्या ह्याच्यात
आम्ही हे
त्यामध्ये त्याच्यावर गुन्हा किती नोंदवला लोकांवर नोंदवणार आहे?
काही नाही, लगेच सोडून देतात.
परवाच्या केसमध्ये तुम्ही 21 तारखेला किती?
किती लोकांवर करणार आहे? हो, साहेब.
police साहेब कोण होते? ते कोण होते police?
नाही नाही, पण साहेब
मग आता तीन लोकांवर काय झाले? तीन लोक कोण आहेत? आता अगोदरच्या स्टेटमेंट मध्ये तीन लोक होते ना?
त्यांनी तीन जणांनी मारलं म्हणून सांगितलं.
कोणी?
यांनी.
तीन जणांनी नाही. थांबा, एक मिनिट.
तीन जणांना मारलं.
थांबा, तीन जणांनी मारलं नाही. तुम्ही ऐकताना व्यवस्थित ट्रीटमेंट घ्या आमची. सगळी लोक जी बायका आलेली तितकी लोक आम्हाला घेरलेली आहे. व्हिडिओत पूर्ण हे झालं असं पण नाही होणार.
व्हिडिओ 6 ते
7-8 जण दिसत आहेत, पण बाकीची लोक अशी अशी नंतर गेली बाजूला. पण जी जितकी लोक आलेली ना त्यांच्याकडून घ्या ना तुम्ही रिपोर्ट. जितकी घरली ना आम्हाला.
ते सर्व करूया आपण. तुम्ही आता
हा, ते
हा, घ्या, ओके.
तुम्ही घ्या.
नावा टाका.
व्हिडिओ मध्ये आहेत ना, ते आम्ही ओळखू शकतो.
आणि आणि खरं काय सांगा?
नाही नाही, आता कुंपण घातलंय ना, यांची जमीन कायच मिळणार नाही यांना. हे चॅलेंज करतात लोक.
असेच मारून टाकू पाहिजे.
आणि अशीच मारून टाकायला पाहिजे, अशी ती लोक चॅलेंज करतात. आमचीच लोक आहेत आणि आम्हाला चॅलेंज करतात, म्हणजे बाहेर पडायला पण देणार नाही ना.
कसं आहे? आता पोलिसांचा काय कारभार कसं होतो बघा. यांनी तक्रार दिली 27 तारीख, किती 27 तारखेला?
नाही, 21 तारखेला, 21 तारखेला.
21 तारखेला नंतर साहेब तुम्ही डोळे दुतर्फापेक्षा डोळे वर पट्टी घातली, एकाचा जबाब तुम्ही घेतला नाही.
इतरांचा जबाब काय?
एकाचा तरी घेतला पाहिजे होता ना मारहाणला.
काय सप्लिमेंट?
कोणाचा घेतला पाहिजे होता ना, त्या एकाचा घेतला नाही तुम्ही. दुसरा तुम्ही पेटी बांधले की एवढं हा.
साक्षीदार कोण याच्यात साक्षीदार केएनसी करून मॅटर सोडून द्यायचा होता.
बघा ना, साक्षीदार घेतलं पाहिजे ना साहेब.
साक्षीदार कोण घेतला? गुन्हा तुम्ही करणार, गुन्ह्याला साक्षीदार लागत नाही का?
मग काहीच केलं आणि आज ते हे नसते तर काहीच झालं नसता.
काय तुम्ही काय कार्यपद्धती काय?
आम्ही साहेब 30-40 वर्ष समाज कामामध्ये आहोत, आम्ही लोकप्रतिनिधी सुद्धा होतो.
पोलिसांच्या आम्ही असे गुन्हे घेतले.
पण अशा गुन्हे नोंद झालेले आहेत, त्याच्यात police ताबडतोब बाजूचे कोण असतील त्यांचे स्टेटमेंट घेतात. कोणती स्टेटमेंट घेतली नाही.
दरम्यान पीडित महिला संजना शिरोडकर आणि दिव्या शिरोडकर यांनी माध्यमांसमोर आपली कैफियत मांडली. गुजरातमधील अहमदाबादमध्ये राहणारे यशवंतकुमार अमरलाल ठक्कर आणि श्रीपाद विलास महाजन हे आमच्या जमिनीमध्ये घुसून जबरदस्तीने आमची जमीन हडप करण्याचा प्रयत्न करत आहेत. ते आम्हाला धमक्या देत आहेत आणि परप्रांतीय महिलांकडून आम्हाला मारहाण देखील करत आहेत, असा आरोप त्यांनी केला आहे.
माझं म्हणणं एवढंच आहे, मला न्याय मिळाला पाहिजे. जे कोण व्यक्ती आमच्या जमिनीमध्ये घुसले आहेत, गुजरातचे ठक्कर म्हणून नावाचे आणि श्रीपाद विलास महाजन, हे दोन्ही नंबरामध्ये घुसून आमच्या जबरदस्तीने आमच्या जमीन हडप करण्याचा प्रयत्न करतायत आणि संपूर्ण आम्हाला धमकी दाखवण्याचा प्रयत्न करतायत. त्या धमकीसाठी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आम्ही गरीब माणसं आहोत, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. मारहाण केलेली आहे आमच्या त्या तिन्ही माणसांना मारहाण केलेली आहे.
आम्हाला तिथे येऊन मारहाण केली त्यांनी आणि क्रांती महिला होते ते. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
परप्रांतीयांनी गोव्यातील जमिनी हडपण्याचा सपाटा लावल्यानं इथली शांतता बिघडली आहे. आता या परप्रांतीयांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याला टार्गेट करण्यास सुरुवात केल्याचं स्पष्ट होत आहे. सिंधुदुर्गात जमिनीच्या एका तुकड्यात अनेक हिस्सेदार असतात. त्यावर इथं आधीच भावकी आणि नातेवाईकांमध्ये वाद असतात. परप्रांतीय श्रीमंत व्यापारी याचाच लाभ उठवून एका हिस्सेदाराला आमिष दाखवून जमिनी बळकावत असल्याचा आरोप आता केला जातोय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळकोकणातील बातम्या नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.